मस्त असं चटपटीत चटकदार तोंडी लावण्यासाठी मिक्स व्हेज पंजाबी स्टाईल लोणच्याची रेसिपी आज आपण बघतोय. तर रंग पहा अगदी मस्त आलेला आहे. अगदी पाच ते दहा मिनिटात तयार होणारं हे मिक्स व्हेज लोणचं आहे. बनवायला अतिशय सोपं आहे, अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि बनवून लगेच तुम्ही खाऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता कसं बनवायचं हे मिक्स व्हेज लोणचं ते पाहूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मिक्स व्हेज लोणचं बनवण्यासाठी इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. त्यात मुळा घेतलेला आहे, सालं काढून अगदी आपल्या करंगळीच्या आकारा एवढ्या मस्त असे बारीक बारीक फोडी या ठिकाणी करून घेतलेल्या आहे. एक वाटीभर एवढं हा मुळा असेल, त्यासोबतच गाजर घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे. आता ही तिखटवाली हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त किंवा कमी तिखटवाल्या मिरच्यासुद्धा या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आवळे घेतलेले आहे, कच्चेच आवळे आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे, वाफवलेले नाही. तर सर्व भाज्या स्वच्छ धुवून कोरड्या करून त्यानंतरच हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. लगेचच आता ह्या लोणच्यासाठीचा मसाला तयार करून घेऊया. जो पोहे खाण्याचा चमचा आहे त्याने तीन चमचे बडीशेप घेतलेली आहे. त्याच चमच्याने दोन चमचेभर आपल्याला इथे जिरे घ्यायचे आहे. त्यानंतर पाव चमचाभर आपल्याला मेथ्या घ्यायचे आहे. मेथ्या थोड्याशा कमी घालायच्या आहे, कारण जे लोणचं आहे जास्त कडू होण्याची शक्यता असते. जर तुम्हाला जास्त मेथ्या आवडत असेल तर तुम्ही थोडंफार प्रमाण वाढवू शकता. अगदी पाव चमचाच इथे आपल्याला काळी मिरी म्हणजे आठ ते दहा काळी मिरी घेतलेली आहे आणि एक चमचाभर इथे मी मोहरीची जी डाळ असते ती घेतलेली आहे. जर तुमच्याकडे मोहरीची डाळ नसेल, अख्खी पिवळी मोहरी असेल तर ती वापरू शकता किंवा दोन्हीही नसेल तर तुम्ही जी आपली घरातली वापरातली जी मोहरी असते ना ती वापरली तरीही चालेल. हे मसाले अगदी हलके हलके आपल्याला भाजून घ्यायचे आहे. मसाले हलके भाजले गेल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. गॅस बंद करून त्यानंतरच आपल्याला यामध्ये हिंग घालायचा आहे. तोही काही सेकंदासाठी आपल्याला ह्या मसाल्यांमध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर हे मसाले आपण एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडीशी जाडसर याची पावडर तयार करायची आहे. त्यापूर्वी आपल्याला यामध्ये एक चमचाभर कश्मीरी लाल मिरचीची पावडर घालायची आहे किंवा घरातली लाल मिरची पावडर किंवा सुक्या मिरच्या घातल्या तरीही चालेल. फक्त सुक्या मिरच्या घालताना थोड्याशा गरम करून घ्यायच्या आणि त्यानंतर आपल्याला ह्या मिक्सरला दळून घ्यायचे आहे. किंवा तुम्ही जर यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर वापरली तर मस्त असं आपल्या लोणच्याला रंगही येतो आणि वेगळे कुठले मसालेसुद्धा किंवा रंग वापरण्याची सुद्धा आवश्यकता वा लागत नाही. तर इथे आपला मसाला मस्त असा तयार झालेला आहे. तुम्हाला दिसतच असेल मस्त असा सुगंध ह्या मसाल्याचा सुटलेला आहे. तर हा मसाला आपला लोणच्यासाठीचा तयार झालेला आहे. आता लगेचच लोणचं बनवायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी अर्धा कप जे आपलं रेग्युलर वापरातलं तेल आहे ते घेतलेलं आहे. पंजाबी लोणचं बनवण्यासाठी शक्यतो यामध्ये मोहरीचं तेल वापरतात. जर तुम्हाला इथे मोहरीचं तेल वापरायचं असेल तर ते अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं धूर निघेपर्यंत आणि त्यानंतर थंड करून आपल्याला लोणच्यामध्ये वापरायचं आहे. परंतु इथे मी साधंच तेल वापरणार आहे. तेही आता गरम करून झालेले आहे, हलकंसं कोमट करून घेऊया. त्यापूर्वी आपले हे सर्व जे भाज्या आहेत त्या मिक्स करून घेऊया. आता इथे जे भाज्यांचं प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त किंवा तुम्हाला कुठल्या भाज्या अजून आवडत असेल त्या तुम्ही ह्यामध्ये मिक्स करू शकता. यामध्ये तुम्ही फ्लॉवर घालू शकता, ती आपल्याला फक्त थोडीशी गरम करून घ्यायची आहे पाण्यामध्ये आणि त्यानंतर यामध्ये वापरायची आहे. आता इथे मिरच्या ज्या घेतलेल्या आहे या थोड्याशा तिखटवाल्या आहे, तुम्ही कमी तिखटवाल्या ज्या मिरच्या असतात ना त्या वापरल्या तरीही चालेल. आता हे एका बाऊलमध्ये काढून घेऊया. लगेचच बाकीचे राहिलेले साहित्यसुद्धा यामध्ये मिसळून घेऊया. त्यानंतर लगेचच बाकीचे राहिलेले साहित्यसुद्धा घालून घेऊया. इथे तीन चमचे मोहरीची डाळ घेतलेली आहे. सुरुवातीलाही एक चमचा मोहरीची डाळ आपण गरम करून मसाल्यामध्ये वापरलेली आहे. त्यानंतर इथे मी तीन चमचे अखंड जी डाळ असते ती वापरलेली आहे. तर आता तुमच्याकडे मोहरीची डाळ नसेल तर थोडीशी मोहरी गरम करून थोडीशी मिक्सरला क्रश करून वापरली तरीही चालेल. चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. त्यासोबतच आपण जो तयार केलेला मसाला आहे तो सुद्धा टाकून घेऊया. त्यानंतर आपलं तेलसुद्धा हलकंसं कोमट झालेलं आहे आणि आता ह्या लोणच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. सुरुवातीला तेल आपल्याला कडकडीत अगदी धूर निघेपर्यंत गरम करून त्यानंतर हलकंसं कोमट असताना आपल्याला ह्या लोणच्यामध्ये टाकायचं आहे. आता सर्व जिन्नस आपण छान एकजीव करून घेऊया. मस्त असं आपलं हे चटपटीत इन्स्टंट लोणचं तयार झालेलं आहे. अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि तयार झाल्या झाल्या लगेचच हे लोणचं तुम्ही खाऊ शकता. तर रंग तुम्हाला दिसतच असेल, काय मस्त असा रंग आलेला आहे आपल्या लोणच्याला. तर इथे लोणच्याला जी आपण मिरची पावडर वापरलेली आहे ती काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. तिने रंग फार छान येतो, त्यामुळे इथे तुम्ही शक्यतो काश्मीरी लाल मिरची पावडरचाच वापर करा. आता आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. आता हे जे लोणचं आहे हे जास्त दिवस टिकावं यासाठी आपल्याला यामध्ये घालायचं आहे लिंबू. तर लिंबाचा मी एक अख्ख्या लिंबाचा रस काढून घेतलेला आहे, तर तो यामध्ये आपण टाकून घेऊया. किंवा जर तुम्हाला लिंबू वापरायचा नसेल तर त्याऐवजी विनेगर टाकू शकता सेम प्रमाणामध्ये. इथे मी साधारणतः दोन चमचेभर लिंबाचा रस वापरलेला आहे, तेवढ्याच प्रमाणात तुम्ही इथे विनेगर वापरू शकता. त्यामुळे आपलं जे लोणचं आहे ना याला बुरशी येत नाही किंवा खराब होत नाही, जास्त काळापर्यंत आपलं जे लोणचं आहे हे टिकतं. यासाठी यामध्ये लिंबू किंवा विनेगरचा वापर जरूर करायचा आहे. त्यामुळेच आपल्या लोणच्याला अजिबात बुरशी येणार नाही आणि खराबसुद्धा होणार नाही. अगदी वर्षभर जरी तुम्ही ठेवलं तरीही हे लोणचं टिकतं. तर मस्त असं आपलं हे मिक्स व्हेज लोणचं या ठिकाणी तयार झालेलं आहे. फक्त आपल्याला स्टोअर करून ठेवायचं असेल तेव्हा प्लास्टिकची जी बरणी असते ती न वापरता एक तर चिनी मातीच्या बरणीमध्ये तुम्ही हे लोणचं भरून ठेवू शकता किंवा काचेच्या बरणीमध्ये. प्लास्टिकच्या बरणीमध्ये जर तुम्ही भरून ठेवलं तर हे लोणचं लगेच खराब होईल, लगेच नरम पडेल, हे टिकणार नाही. त्यासाठी शक्यतो चिनी मातीचा किंवा काचेच्या बरणीचाच वापर करायचा आहे. एकजीव करून घेतलेलं आहे लोणचं आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे. अगदी बघून लगेच तोंडाला पाणी सुटलेलं आहे.
तुम्हाला दिसतच असेल काय मस्त असं चटपटीत आणि अगदी झणझणीत आपलं हे मिक्स व्हेज लोणचं तयार झालेलं आहे. जेवणाची रंगत वाढवण्यासाठी नक्की तुम्ही हे लोणचं घरी जरूर ट्राय करून पहा आणि कसं झालं ते मला पटापट कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. आता रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.